महाराष्ट्राला लागून असलेल्या तळेगाव MIDC परिसरातून एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे, ज्यामध्ये विवाहित मैत्रिणीचा गर्भपाताच्या वेळी मृत्यू झाला. यानंतर प्रियकराने त्याच्या एका साथीदारासह तिचा मृतदेह नदीत फेकून दिला. याचवेळी मृत मैत्रिणीची दोन मुले हे संपूर्ण वास्तव पाहून रडू लागली. तेव्हा या प्रियकराने या दोन निष्पाप मुलांनाही वेगाने वाहणाऱ्या नदीच्या पाण्यात फेकून दिले. ही घटना 11 जुलै रोजी घडली असून मृत मैत्रिणीच्या आईने तळेगाव MIDC police स्टेशनमध्ये तिची 25 वर्षाची मुलगी आणि तिची दोन मुले बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत असताना त्यांना मोबाईल फोनवरून एक नंबर सापडला, ज्यावर मैत्रिणीने त्याच्या मोबाईल फोनवरून अनेक वेळा कॉल केले होते. हा मोबाईल नंबर गजेंद्र दागडकर नावाच्या व्यक्तीच्या नावाने नोंदणीकृत होता. त्यानंतर पोलिसांनी त्याला पोलीस ठाण्यात बोलवले आणि तपास केला. त्यानंतर त्याने पोलिसांना कबूल केले की मृत महिला तिच्या पती आणि दोन मुलांसह आमच्याच घरात भाड्याने राहत होते. या काळात मृत महिला अनैतिक संबंधांमुळे गर्भवती होती. त्यानंतर तिचा गर्भपात गजेंद्र आणि त्याचा मित्र रवींद्र गायकवाड यांच्या मदतीने मुंबईतील कळंबोली भागात असलेल्या गर्भपात केंद्रात करण्यात आला. परंतु गर्भपात करताना उपचारादरम्यान महिला मृत पावली. तेव्हा रवींद्रने गजेंद्रला हे सांगितले आणि त्याने मृतदेह आणि दोन्ही मुलांसह तळेगाव परिसरात प्रवेश केला. तेव्हा या प्रकरणाने घाबरल्यामुळे गजेंद्र आणि रवींद्र एकत्र भेटले. इंद्रायणी नदी जवळून वाहते. या दरम्यान त्यांनी मैत्रिणीचा मृतदेह नदीत फेकून दिला. मृत मैत्रिणीची दोन्ही निष्पाप मुले गजेंद्र आणि रवींद्रचे हे कृत्य पाहत होते. आईचे मृतदेह पाण्यात फेकले गेलेले पाहून ते दोघेही मोठ्याने रडू लागले. मग भीतीपोटी गजेंद्र आणि रवींद्र यांनी मिळून त्या दोन्ही मुलांना वेगाने वाहणाऱ्या नदीच्या पाण्यात फेकून दिले. या प्रकरणात पोलीस नदीत फेकलेले तीन मृतदेह शोधण्यात गुंतले आहेत. त्यामुळे या प्रकरणाबाबत गजेंद्र आणि रवींद्र यांच्यासह या घटनेत आणखी कोणी गुन्हेगार आहे का, आता पिंपरी चिंचवड पोलीस तपास करत आहेत.
महिला आहेत यांचा अजून देखील तपास लागलेला नाहीये. आमच्यासोबत मृतक महिलेचे नातेवाईक आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून संपूर्ण प्रकरण काय आहे. आपका नाम बताइए और ये बताइए कि क्या हुआ था.
मेरा नाम अकरम सैयद है और हुआ ऐसा था कि बच्ची को फंसाया गया था, जाल में फंसाया गया था और वो फंसने के बाद वो फंसती गई. फंसने के बाद वो उनका कुछ चला कुछ दिन और उसके बाद पता चला कि वो प्रेग्नेंट हुई है. उस हिसाब से फिर उसको बहला फुसला के लेके गए और उसके बाद सीधा मार दिया गया है.
जब ये घटना हो गई तब जो दो मासूम बच्चे थे वो भी उस वक्त वहां पर मौजूद थे. जब आपकी जो रिश्तेदार है, आपकी जो भांजी है, आप बता रहे हो, उसकी लाश जब बहते हुए पानी में, रफ्तार से बहते हुए पानी में जब फेंकी गई तब दो मासूम बच्चे जो थे वो ये सारी जो है हकीकत देख रहे थे और उन्होंने जोर जोर से रोना शुरू कर दिया, जिसके बाद इन बच्चों को भी बड़ी बेरहमी से इस प्रेमी ने पानी में फेंक दिया अपने एक सहकारी मित्र के साथ। ऐसी जानकारी सामने आ रही है, क्या कहेंगे कि क्या हकीकत सही है?
बिल्कुल दुरुस्त है। वो बच्चे साथ में ही थे उस वक्त। जैसा ही वो रोना धोना चालू किया, कंट्रोल के बाहर हो गए बच्चे, उसका दिमाग चला नहीं, उसने भी उनको भी बड़ी बेरहमी से पानी में डाल दिया, ज़रा भी उनको रहम नहीं आया।
आपको ये जानकारी कब पता चली और यहाँ पर आने के बाद में आज सुबह से जो है उस व्यक्ति को जो है, जो आपकी रिश्तेदार है, उसको ढूंढने का जो है प्रयास चल रहा है, कोई कौन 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 सी टीम यहाँ पर उसे ढूंढ रही है, क्या हुआ है आज दिन भर में?
एक्चुअली अभी देखो, एफआईआर वगैरह तो सब दाखिल हो चुका है और आरोपी को भी गिरफ्तार कर दिया गया है। एनडीआरएफ की टीम ढूंढ रही है, मगर अभी तक पता चला नहीं है कि डेड बॉडीज कहाँ पर है, कहाँ कहाँ तक चले गए।
सरकार से क्या अपील करना चाहोगे आप इस घटना को लेके, क्योंकि बहुत ही दर्दनाक ये घटना है। जो कोई भी ये बात सुन रहा है उसके रोंगटे खड़े हो रहे हैं, आंखों से आंसू आ रहे हैं, क्या कहेंगे?
मेरी सरकार से हाथ जोड़ के ये गुजारिश है कि इस ऐसे होते हुए मुद्दे पे ध्यान दिया जाए। ये बहुत ही बहुत ही दर्दनाक है ये, जिसको क्या नरधाम बोल सकते, वो भी बोल सकते तुम कि इस तरह से नहीं होना चाहिए। आज यहाँ पर हुआ, कल अगर इनको छोड़ दिया जाएगा या इनसे सख्ती नहीं पेश आएंगे, कल कुछ किसी और के साथ होगा, परसों किसी और के साथ होगा। इसलिए गुजारिश इतनी ही है कि इतनी कड़ी से कड़ी सज़ा दी जाए ताकि आने वाले हर कोई ये देखकर इनके आंख पे कांटा उठा कि बाबा ये नहीं करना चाहिए।
या संपूर्ण घटनेला घेऊन जे मृतक महिला आहे, ज्या महिलेचा शव इंद्रायणी नदीमध्ये तिच्या दोन चिमुकल्या मुलांसह फेकण्यात आलेला आहे, हे त्यांचे नातेवाईक आहेत आणि यांचं म्हणणं आहे की शासनाने अशा व्यक्तीवरती कठोर कारवाई केली पाहिजे।
दिनांक 11 जुलै 2024 रोजी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनला एक विवाहित महिला बेपत्ता असल्याची तक्रार प्राप्त झालेली होती. सदर मिसिंगच्या तपासादरम्यान सदर विवाहित महिला ही गरोदर असल्याचे आणि तिचा गर्भपात करण्याच्या अनुषंगाने तिचा प्रियकर याने आपल्या मित्राच्या मदतीनं तिला कळंबोली, जिल्हा ठाणे येथे पाठवलेलं होतं आणि त्या ठिकाणी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. सदर प्रियकराच्या मित्राने तो मृतदेह आणि सोबत त्या विवाहित महिलेची असलेली दोन्ही मुलं यांना सोबत घेऊन तो पुन्हा तळेगाव दाभाडे या ठिकाणी आला आणि प्रियकर याच्या मदतीनं सदर महिलेचा मृतदेह आणि महिलेची असलेली दोन्ही जिवंत मुलं यांना नदीपात्रामध्ये फेकून दिलेलं आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल होऊन सदरचा गुन्हा तळेगाव MIDC police स्टेशनला वर्ग करण्यात आलेला असून यामध्ये दोन्हीही मुलांची हत्या करण्याच्या अनुषंगाने आणि विवाहित महिलेच्या मृत्यूला कारणीभूत होण्याच्या अनुषंगाने या घटनेतील दोन आरोपी प्रियकर गजेंद्र दगडखैर आणि त्याचा मित्र रवींद्र गायकवाड यास पोलिसांनी अटक केलेली असून त्यांना माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. पुढील तपास तळेगाव MIDC police स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
मृतक महिला जी आहे ती या आरोपींच्या संपर्कात कशी होती?
ते एकाच ठिकाणी राहण्यासाठी होते आणि त्या अनुषंगानं सदरची महिला आहे ती तिच्या नवऱ्यासोबत मागील 2 वर्षापासून वाद होते आणि त्यामुळे ती आपल्या माहेरी राहत होती.
शव सापडले आहेत का म्हणजे पाण्यामध्ये?
या घटनेमध्ये पोलिसांनी मिसिंगच्या दरम्यान या घटनेला उघडकीस आणलेलं आहे. आतापर्यंत तिन्ही व्यक्तींची शव आणखी मिळालेली नाही आहेत.